लातूर प्रभातमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी रघुनाथ बनसोडे. आज आपण आहोत लातूर शहर महानगरपालिका या गेटच्या समोर आहोत. लातूर महापालिकेच्या गेटमधून जे काय जो रस्ता निघतो हा त्या ठिकाणचे जे वाहनं जातात त्या साईडला हा जो आहे तो मिनी मार्केटचा सिग्नल, इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आणि हा निघालेला रस्ता, हा हे जात असताना लोक आणि ह्या ठिकाणी जे लोक हा हे येत असलेले लोक महापालिकेतून निघणारे, इकडच्या साईड येणारे, हे जे रॉंग साईडला येण्या जाणं जे चालू आहे या संदर्भामध्ये वाहतूक नियंत्रण शाखा डोळे झाकपणा करते. आणि या परिस्थितीमध्ये आज पहा हा माणूस तिकडे जाण्यासाठी जे की इथं जाऊ शकत नाही, परंतु कशा पद्धतीनं कसरत करून ह्या ठिकाणी तो वाहन घेऊन त्या साईडला जात आहे. ही परिस्थिती लातूर शहराच्या प्रत्येक चौका चौकामध्ये ही दिसून येते. पण लातूर शहरातली जे वाहतूक नियंत्रण शाखा जे आहे, जे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, बघा तो ऑटो कसा चाललेला आहे, ऑटो इकडून आलेला ह्या साईडला इकडे चालला आहे. आता तिथून जे महानगरपालिकेतून आता ही गाडी इथून आलेली आहे, आता ह्या ठिकाणून जे काही लोक जे आलेले आहेत का तिथे थांबलेले आहेत महापालिकेच्या गेट समोर. आता बघा ही कार तिकडे चालली, ह्या लोकांना इकडे थांबावं लागतं. बघा ही गाडी कशी चालली फास्ट, बघा इकडून ह्या लोकांना इथे थांबावं लागतं. ही गाडी तिकडे चालली जे की तिकडे जाता येत नाही. बघा त्या एसटी येऊन थांबलेली आहे, तिकडून लोक येत आहेत, एसटीला देखील त्या ठिकाणी थांबावं लागतं. एखाद्या तारावरच्या कसरतीसारखं ह्या एसटीला पूर्णतः थांबावं लागलं. ही परिस्थिती आहे, जी गाडी इथून क्रॉस होत नाही. आता त्या ठिकाणी ही वाहतूक शाखा बघा, हे जी थांबलेली ट्रॅफिक आहे, ही जी थांबलेली ट्रॅफिक आहे, वास्तव या ठिकाणी खरं तर ह्या ठिकाणून तिकडे जाता येत नाही, तिकडून आता हे चाललेलं आहे इथून हे रॉंग साईड, हे रॉंग साईड, ही परिस्थिती जी आहे तर वाहतूक शाखा जी आहे, जे वाहतूक नियंत्रण शाखा जी करते काय अशी चर्चा आहे. हा जो खेळ खंडोबा जो ह्या लातूर शहरामध्ये जो वाहतूक नियंत्रण शाखेच्या माध्यमातून जो होत आहे आणि वाहतुकीचे नियंत्रण पहा, आता ही गाडी कशी यायला लागली, हे वाहनं येत आला, ही गाडी ते थांबलेले आहेत. आता ह्या साईडला रॉंग साईड चाललेलं आहे, एवढ्या स्पेसमध्ये कार देखील इकडे येत आहे, ही कार इकडेच येत आहे. ही परिस्थिती जी आहे हे वाहतूक नियंत्रण शाखा हे डोळे झाक करते. खरं तर त्याची ड्युटी आहे, बघितलं पाहिजे वाहनाची काय परिस्थिती. आता बघा वेट करत थांबलेले आहेत लोक, इकडे रॉंग साईड आहे, इकडून निघालेली गाडी. या परिस्थितीमुळं वाहतूक शाखा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. लातूर शहरामधली जे काय वाहतूक नियंत्रण शाखा जे आहे काय करते, अनेक म्हणजे मान्यवर ट्रॅफिकचे म्हणजे पोलीस कर्मचारी जे आहेत एका कोपऱ्यामध्ये वाहन कधी येईल आणि त्याच्यावर गुन्हा दाखल कधी करेल हे प्रतीक्षेमध्ये असतात, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी जे काय वाहतुकीला जे कोंडी निर्माण होते याकडे त्यांचं दुर्लक्ष आहे. याकडे पोलीस अधीक्षक सोमय मुंडे लक्ष देतील का अशी चर्चा लातूर शहरामध्ये होत आहे. आम्ही इथंच थांबतो. जय.